करता काम शेती शेती किती आहे शेती दीड एकर दीड एकर काय लावलं काय नाही माळाच्या तूर आहे अच्छा आहे निघाली का तूर नाही आणि फुलात आहे फुलात आहे फुलात फुलात आहे किती खर्च आला खर्च पाच हजार आला पाच हजार आला मग आता कधी काढणार तूर आता काढ्या आल्यावर काढा आल्यावर येते काढायला आता किती आता एक महिना एक महिना अजून आहे एक महिना आहे अजून आता काय कुठल्या सरकार कुठलं सरकार येणार असं वाटतंय भाजप भाजपचं सरकार कसं कर। काय ती सरकार आहे चांगलं सरकार आहे कशामुळं चांगलं आहे खर्च पाणी लाडक्या बहिणीला पाघारी पुन्हा आम्हाला पाघारी मग काय दिलं महिन्याला दीड हजार दीड हजार तुम्हाला पण येत घरी दीड हजार महिलेला आणि तुम्हाला तुम्हाला कुठल्या योजनेत ना योजना दोन हजार असतील ना ती दुसरी कुठली हो वयोश्री वयोश्री मधनं कसं रजिस्ट्रेशन केलं का मग त्याचं नाही आता ऑनलाईन केलं ऑनलाईन केलं तेच ना रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलं त्याचे मिळतात म्हणजे पीएम किसानचे दोन हजार रुपये वयोश्रीचे दीड हजार रुपये सारख्या महिन्याचे दीड हजार रुपये खर्च केला दिवाळी होईल बाजकिरी हो बाबांची दिवाळी चांगली गेली हरकत नाही कपडे सुद्धा बहिणीची जायचे होय ना वा, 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 लाडक्या बहिणींचे कपडे <laughs> एकनाथ शिंदे म्हटले होते की लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळे प्रत्येकाच्या घरातली दिवाळी गोड झाली ते आनंदाचा पण दिला की हो हो नाही पुन्हा रेशन येत आहे रेशन येत आता